नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
धनुर्विद्या विभागीय स्पर्धेसाठी विश्ववारणा स्कूलच्या दोघांची निवड. कोल्हापूर येथे झालेल्या जिल्हास्तरीय शालेय धनुर्विद्या क्रीडा स्पर्धेत तळसंदे, तालुका हातकणंगले येथील विश्ववारणा पब्लिक स्कूल व ज्युनियर महाविद्यालयातील खेळाडूंनी यश संपादन केले. दोघांची सातारा येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी स्वराज रुपेश कदम, सिद्धेश माळी यांची निवड झाली. जिल्हास्तरीय स्पर्धेत स्वराज रुपेश कदम, आठवी, यांनी सुवर्णपदक पटकावले, तर सिद्धेश माळी, इयत्ता 10वी, यांनी रौप्य पदक व आदित्य राहुल कुंभार, इयत्ता 9वी, यांनी यश संपादन केले. या खेळाडूंचा सत्कार वारणानगर येथे माननीय आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते झाला. डॉक्टर कोरे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी व संस्थेच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वारणा विद्यापीठ वारणानगरचे पहिले कुलाधिकारी NH Patil sir यांची निवड झाल्याबद्दल यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके, सचिव DP Patil sir, मुख्याध्यापक व व्यवस्थापक दीपक महाडिक सर, क्रीडा प्रशिक्षक मुकेश खिल्लारी उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.